नमस्कार मित्रांनो, मी Buva गौरव पांचाळ माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे मी दरवेळी माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन अभंग, गवळणी, भारूड इत्यादी सर्व गाणी टाकत असतो. पण सध्या महाराष्ट्रावर नव्हे तर संपूर्ण जगतावर कोरोनाचं एवढं मोठं संकट आलं आहे की प्रत्यक्षात शिकणं काही विद्यार्थ्यांना, काही लोकांना प्रत्यक्षात शिकणं खूप कठीण झालं आहे. तर त्या सर्व लोकांनी मला रिक्वेस्ट केली की यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला काही शिकवू शकता का, आम्हाला अभंग किंवा गवळणीचं नोटेशन देऊ शकता का. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. कारण आपल्या कोकणात अनेक कला जपल्या जातात, त्यामध्ये नमन, भजन, दशावतार, शक्तितुरा इत्यादी सर्व आले. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्याला पेटी वाजवता यावी, पेटी वाजवून एखादं गाणं आपल्याला म्हणता यावं. पण कोणतंही इन्स्ट्रुमेंट असू दे, पेटी असू दे, पखवाज असू दे, तबला असू दे किंवा गिटार असू दे, कोणतंही इन्स्ट्रुमेंट असू दे, ते इन्स्ट्रुमेंट वाजवण्यापूर्वी त्या इन्स्ट्रुमेंटबद्दल थोडीशी बेसिक माहिती, थोडंसं बेसिक नॉलेज आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. तर चला आज आपण जाणून घेऊया पेटीबद्दल बेसिक नॉलेज. म्हणजे काय, तर पेटीमध्ये एकूण किती सप्तकं असतात, त्या सप्तकामध्ये स्वर किती असतात, त्यामधले शुद्ध किती स्वर, त्यामध्ये कोमल स्वर किती आणि त्यामध्ये तीव्र स्वर किती. चला तर मग जाणून घेऊया पेटीबद्दलची आज संपूर्ण माहिती. सर्वप्रथम आपल्या भारतीय शास्त्रीय संगीतात किंवा भारतीय संगीतामध्ये एकूण 12 स्वर, पेटीमध्ये एकूण 12 स्वर दिलेले आहेत. काही जण म्हणतात 7 आहेत, काही जण म्हणतात 5 आहेत, पण आपल्याला कोणीही विचारलं की एकूण स्वर किती तर 12. तत्पूर्वी आपण जाणून घेऊया पेटीमध्ये एकूण किती सप्तकं असतात. पहिलं हे मंद्र सप्तक, त्यानंतर येतं मध्य सप्तक आणि त्यानंतर येतं ते तार सप्तक. आता प्रत्येक सप्तकातले स्वर कसे ओळखायचे असतात, आता तत्पूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. जर आपली स्केल, आपली पट्टी काळी 1 असेल तर तिथून पुढे 12 स्वर मोजायचे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 हे आपलं मंद्र सप्तक. पुढे आलं मध्य सप्तक, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 हे आपलं मध्य सप्तक. आणि 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 हे आपलं तार सप्तक. एकूण 3 सप्तकं असतात, मंद्र, मध्य आणि तार सप्तक. आता मंद्र सप्तकातले स्वर कसे ओळखायचे, तर मंद्र सप्तकातले स्वर कसे ओळखायचे तर त्या स्वरांच्या खाली टिंब असतो. म्हणजेच काय, तर ज्या स्वरांच्या खाली टिंब असेल तो स्वर मंद्र सप्तकातला. आता मध्य सप्तकातले स्वर कसे ओळखायचे, तर ज्या स्वरांच्या वर किंवा खाली टिंब नसतो ते मध्य सप्तकातले स्वर. आणि तार सप्तकातले स्वर कसे ओळखायचे, ज्या स्वरांच्या वरती टिंब असतो त्या स्वरांना तार सप्तकातले स्वर म्हणतात. आता प्रत्येक सप्तकामध्ये एकूण 12 स्वर असतात, ते मी तुम्हाला मोजून दाखवले. आता परत मोजून दाखवतो. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 हे मंद्र सप्तक. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 हे मध्य सप्तक. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 हे तार सप्तक. आता प्रत्येक सप्तकामध्ये एकूण 12 स्वर असतात, त्यामध्ये 7 शुद्ध स्वर असतात, 4 कोमल स्वर असतात आणि 1 तीव्र स्वर असतो. आता तत्पूर्वी आपण जाणून घेऊया शुद्ध स्वर कोणते आहेत. सर्वप्रथम मंद्र सप्तकातले सा, रे, ग, म, प, ध, नि एकूण 7 शुद्ध स्वर आहेत. 1 2 3 4 5 6 आणि 7. तसंच मध्यसप्तकामध्ये सा, रे, ग, म, प, ध आणि नि 1 2 3 4 5 6 7 आणि 8. तसंच तार सप्तकामध्ये 1 2 3 4 5 6 आणि 7. म्हणजे प्रत्येक सप्तकामध्ये मंद्र असू दे, मध्य असू दे किंवा तार असू दे, प्रत्येक सप्तकामध्ये 7 7 शुद्ध स्वर आहेत आणि 4 कोमल. 1 2 3 आणि 4. 1 2 3 आणि 4. 1 2 3 आणि 4. म्हणजे प्रत्येक सप्तकामध्ये 4 कोमल स्वर आहेत आणि फक्त एकच तीव्र आहे, तो म्हणजे हा. तर आता शुद्ध स्वर कसे ओळखायचे, तर शुद्ध स्वरांना कोणत्याही प्रकारची चिन्ह नसतात, परंतु त्यांच्या डोक्यावरती टिंब असू शकतो किंवा त्यांच्या खाली टिंब असू शकतो, कारण प्रत्येक सप्तकामध्ये शुद्ध स्वर आहेत. आता कोमल स्वर कसे ओळखायचे, तर कोमल स्वरांच्या डोक्यावरती अर्धचंद्र असतो किंवा त्यांच्या खाली डॅश केलेली असते. आणि तीव्र स्वर कसे ओळखले जातात, तर तीव्र स्वराच्या वरती उभी काठी दिली जाते.
आता त्या 12 स्वरांबद्दलची माहिती आपण जाणून घेऊया. कोणता स्वर कितव्या क्रमांकावर आहे ते बघूया. सा, कोमल रे, शुद्ध रे, कोमल ग, शुद्ध ग, शुद्ध म, तीव्र म, प, कोमल ध, शुद्ध ध, कोमल नी आणि शुद्ध नी. एकूण 12 स्वर. एकला सा, 2 नंबर कोमल रे, 3 शुद्ध रे, 4 कोमल ग, 5 शुद्ध ग, 6 शुद्ध म, 7 तीव्र म, 8 प, 9ला कोमल ध, 10 शुद्ध ध, 11 कोमल नी आणि 12 शुद्ध नी. असे प्रत्येक सप्तकात असे 12 स्वर आहेत. त्याबद्दल आपण आता माहिती घेतली. मित्रांनो, हे 12 स्वरांबद्दल, प्रत्येक सप्तकाबद्दल आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे, कारण हे सप्तकं, हे स्वर आपण एकदा लक्षात घेतले की कोणतंही गाणं वाजवणं आपल्यासाठी कठीण नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.